घरकुल परिसरातील दूषित पाणी पुरवठा समस्या सोडवल्याबद्दल महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सन्मान करण्यात आला.
सोलापूर शहरातील जुना घरकुल येथील सागर चौक येथे एकलदेवी घर ते अंकम घरपर्यंत नळाला दूषित पाणी पुरवठा संदर्भात तक्रारी येत होते. त्या भागातील पाण्याचे पाईपलाईन तपासणी केल्यानंतर त्या ठिकाणी दूषित पाणी पुरवठा होत होता. त्या आढळून आल्याने आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तत्काळ त्या तक्रारीची दखल घेत त्वरित नवीन पाईपलाईन टाकण्यासंदर्भात 5 लाख रुपये निधी मंजूर करून दिले. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी जुना बीडी घरकुल येथे त्या परिसराची पाहणी केली. त्या भागातील पाण्याचे पाईपलाईनचे काम पूर्ण करण्यात आले असून त्या भागातील नागरिकांनी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी परिसरात पाण्याची पाईपलाईन टाकल्याबद्दल व पाण्याची सोय केल्याबद्दल त्यांचे आभार मानून सत्कार केला. यावेळी नियंत्रण अधिकारी तथा मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, विभागीय अधिकारी राहुब सरकाजी, कनिष्ठ अभियंता मधुसूदन पवार, प्रवीण साका, पांडुरंग येमूल, अनिल घेने, मधुकर उरुट व भागातील सर्व नागरिक उपस्थित होते.